भाऊ असो की आमचा भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता हा कुठेही जाणार नाही आहे, नंबर एक, बरोबर आहे. राहिला दुसरा प्रश्न की दबाव आणता ईडी, हे स्वतः कोणी बोलले का आमचे पदाधिकारी? दुसऱ्या पक्षाच्या माणसाने काय बोलावं? आम्ही तर चिठ्ठी लावू शकतो का? आमचा भाजपचा दावा आहे, आमचा एक नंबरचा पक्ष आहे, आमचे इथं कार्यकर्ते आहे, आमचे प्रत्येक बूथ समित्या तयार आहे, आमचं पान प्रमुख तयार आहे, आमचे पदाधिकारी तयार आहेत, आमची पूर्ण फौज सैनिकाची टोटल तयार आहे. असे आणि म्हणणं आहे की बा आमचा भाजपचा दावा आहे की हा मतदारसंघ आम्हाला सुटावा.
तुम्ही आता पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं की आमदार जे विद्यमान आमदार आहेत आपले, ते भाजपच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना विश्वासात घेत नाही, कुठलाही निधी आला तर विश्वासात घेत नाही.
हां, अगदी खरं आहे. कुठलं
विधानसभेच्या अनुषंगाने वैजापुरात महत्त्वपूर्ण घडामोडी घडत आहे. भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य एकनाथ जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन वैजापूर विधानसभा मतदारसंघावर आपला दावा ठोकला आहे. आपल्यासोबत आज भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य एकनाथ जाधव हे आहेत. जाधवजी, काय सांगाल, तुम्ही वैजापूर विधानसभा मतदारसंघावर दावा केला आहे, याच अनुषंगाने तुम्ही भाजपकडून जनसंवाद यात्रेचं देखील आयोजन केलं आहे, कशी तयारी आहे आणि काय माहिती आहे याबाबत?
जनसंवाद यात्रा म्हणजे आम्ही लोकांपर्यंत जातोय आणि जनतेला सगळ्यांना ज्या काही योजना केंद्र सरकारने राज्य सरकारने आतापर्यंत दिलेल्या आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. खरं तर भारतीय जनता पार्टीचं काम या तालुक्यामध्ये या विधानसभा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि गेल्या 30 वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम या ठिकाणी उभं करण्याचा प्रयत्न करतो. अनेक नेत्यांना आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिलेला आहे आणि आपल्या ह्या यात्रेच्या माध्यमातून जी माझी 19 तारखेपासून सुरू होते यात्रा, तर ही 12 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. 19 सप्टेंबर ते 12 ऑक्टोबर या काळामध्ये प्रत्येक गावात जाऊन आम्ही प्रत्येकापर्यंत सर्व योजना पोहोचवणार, तिथल्या लाभार्थ्यांना भेटणार आणि जे काही योजनाच्यात काही अडचणी असतील तर ते आम्ही समजून घेणार आणि ते वरती कळवणार. तसेच आपल्या या विधानसभामध्ये अनेक प्रश्न मार्गी लागलेले नाही आहे, म्हणजे ठीक आहे त्याला कोणी GR निघाला असेल वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत. आता उदाहरणार्थ आमची मागणी अशी आहे की बाबा सुरुवातीपासून माझी अनेक दिवसाची मागणी आहे की हा जो नारंगी सारंगी प्रकल्प आहे याला हक्काचं पाणी तुम्ही 1-2 TMC Nandur मधमेश्वरमधून म्हणा, पालखेडमधून म्हणून घ्या की जेणेकरून शहराचा पिण्याचा प्रश्न कायमचा सुटेल. हे वारंवार आता फक्त पाणी ओव्हरफ्लोचं येतं, ओव्हरफ्लोचं न करता आम्हाला हक्काचं 1 TMC 2 TMC पाणी जे काही सरकारला शक्य होईल वरून ते त्यांनी करावं, हा एक आमचा महत्त्वाचा प्रश्न त्यामध्ये आहे. खरं तर आता रामकृष्ण उपसा जलसिंचन योजना अतिशय कमी पैशात सुरू होणारी ही योजना आहे. आता शासन म्हणते पैसे दिले, बँक म्हणते आम्ही शासनाला प्रस्ताव पाठवला, परंतु जोपर्यंत शेतकऱ्याच्या सातबाऱ्याचा बोजा निघत नाही तोपर्यंत ते झालं असं कोणी शेतकरी मानायला तयार नाही.
असे सगळे बरेचसे प्रश्न आहेत. त्यासाठी हे प्रश्न पण आम्हाला सरकारपर्यंत पोहोचवायचे आहेत, त्याबाबत लोकांची प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे आणि आम्ही जे कामं केले त्याबद्दल लोकांना जनजागृती करायची आहे. यासाठी आमची संवाद यात्रा आहे.
तुम्ही तर राज्य कार्यकारिणी सदस्य आहात. आता तुम्ही म्हणताय की रामकृष्ण गोदावरी उपसा सिंचन योजनेचे पैसे खात्यावर आले नाही, शेतकऱ्यांच्या अडचणी तुम्ही सांगताय. मग आता तुम्ही जनसंवाद यात्रेचं काढलेली, तर काय हेतू याचा?
हो,
म्हणजे तुम्ही सत्ता म्हणून त्यांच्यापर्यंत योजना पोहोचवणार आहे की त्यांच्या समस्या जाणून घेणार आहे?
नाही कसं आहे, नाही नाही एकदम सिंपल गोष्ट आहे. रडल्याशिवाय आई पण दूध पाजत नाही, हे गणित तुम्हालाही माहिती आहे, बरोबर आहे. आम्ही योजना जाहीर केली, पण आता खाली कार्य लोकांना काही वाटलं तर पाहिजे ना त्याबद्दल. मग जनता जर म्हटले नाही बा आता असा प्रॉब्लेम आहे, करतच नाही सरकार, तर मग आम्हाला लगेच करावं लागेल बा, रिॲक्शन आहे, ताबडतोब करा काहीतरी. आता काही वेळ लागतो, एखादी सरकारी योजना मंजूर झाली तर थेटपर्यंत जायला वेळ लागत असतो. तसं वेळ झाला असेल कदाचित या रामकृष्ण उपसामध्ये, पण मग हे रडणं आम्हाला पोहोचावं लागेल ना लोकांचं.
तुम्ही या जनसंवाद यात्रेच्या परिपत्रकात लिहिलेले आहे की शासनाकडून कोट्यवधीचा निधी येतो, मात्र हा जो येतो निधी शाश्वत विकासाबाबत हा वापर नव्हता, भ्रष्टाचार होता याच्यात, असं नमूद आहे.
बरं बरं,
आता सरकारच भ्रष्टाचार करते असं आहे की दुसरं काही आहे तुमचा आरोप?
नाही बा, सरकार कसं, सरकार काय बघा, असं नाही, सरकार पैसा देतं का?
कोणाकडे आहे तुमचा आरोप, कोणाकडे आहे नेमका?
आता देतं. आता सरकार वेगवेगळ्या तुमच्या ज्या एजन्सी आहेत, बरोबर आहे, PWD असेल, जिल्हा परिषद असेल, यांच्यामार्फत हे काम होतात. सरकारचं त्यात काय प्रश्न आला? सरकारला ज्या योजना आपण मागतो, रस्ते मागतो ते देतात, ब्लॉक बसवायला मागतो ते देतात, पण तिथं ती क्वालिटीचे काम होत नाही आहे, हे आमचा आक्षेप आहे त्याच्यावर.
भ्रष्टाचार कोणामुळे होतो नेमकं? ठेकेदारामुळे होतो की ते काम घेणाऱ्यामुळे होतो?
आता हे बघा, ही सगळी मिलीभगत असते, हे काही एकामुळे होत नाही आहे, त्याला सगळेच जबाबदार आहे.
तुम्ही आता पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं की आमदार जे विद्यमान आमदार आहेत आपले, ते भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विश्वासात घेत नाही, कुठलाही निधी आला तर विश्वासात घेत नाही.
हां, अगदी खरं आहे. कुठल्याही निधीचा विषय नाही, आमचे कार्यकर्ते काही कामासाठी आपापलेले नाही आहे. किमान मान सन्मान त्यांना, गावात गेला माझा बूथ प्रमुख आहे, त्याला बोलावलं पाहिजे. भाजपच्या लोकांनी एवढं काम केलं, आज आमचे कडू भाऊ कुरकुटे आमच्या गाडे पिंपळगावचे बूथ प्रमुख आहे, त्यांना बोलवलं का विचारा कधी? एका तरी कार्यक्रमाच्या उद्घाटनाला त्यांना बोलवलं का? आमचं सोडा, आम्ही फिरत असतो, लोकांच्या संपर्कात असतो, परंतु आमचा साधा कार्यकर्ता आहे बिचारा, याला काय अपेक्षा असते? त्याला मान सन्मानाची अपेक्षा असते. आम्ही कामाचा विषयच बोलत नाही.
अनेकदा विकास कामांच्या बाबत देखील श्रेयवाद झालेला आहे. भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून काही कामं आणण्यात आली, अशातच विद्यमान आमदारांनी आपलंही बॅनर लावून ते श्रेयवाद केल्याचा आरोप भाजप पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला अनेकदा.
ठीक आहे, श्रेयवाद बघा, आता हा माणूस मनुष्य प्राणी आहे, ज्याने जे काम केलं तो त्याचं श्रेय घेण्यासाठी प्रयत्न करणारच आहे, त्यात काही वाद नाही ना.
आता प्रश्न आहे भाजपचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर दिनेश परदेशी यांच्याबाबत. डॉक्टर दिनेश परदेशी हे ठाकरे गटात जाणार अशा चर्चा सुरू आहे. 15 सप्टेंबर रोजी उद्धव ठाकरे यांच्या नियोजित शिवसंवाद दौऱ्यामध्ये त्यांचा प्रवेश होणार होता, मात्र भाजपच्या केंद्रीय यंत्रणेने टाकलेल्या दबावामुळे त्यांचा हा प्रवेश टळला असं माजी खासदार चंद्रकांत खैरे म्हणताय आणि पदाधिकारी म्हणताय शिवसेनेचे. काय सांगाल याबाबत?
पहिली गोष्ट अशी आहे की दिनेश भाऊ असो की आमचा भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता हा कुठेही जाणार नाही आहे, नंबर एक, बरोबर आहे. राहिला दुसरा प्रश्न की दबाव आणता ईडी, हे स्वतः कोणी बोलले का आमचे पदाधिकारी? दुसऱ्या पक्षाच्या माणसाने काय बोलावं, आम्ही जर चिठ्ठी लावू शकतो का? दुसऱ्या पक्षाने काय बोलावलं याला आम्हाला काय घेणं देणं नाही. जोपर्यंत आमचा पक्षाचा माणूस म्हणत नाही मी राहिलो का चाललो का माझ्यावर दबाव आला, तोपर्यंत आम्ही कसं बोलणार याविषयी? आमचं मत स्पष्ट आहे की कोणीही दबाव आणलेला नाही, कारण आमचा कार्यकर्ता जाणारच नाही आहे. मी सगळ्यांची मिटिंग घेतली, सगळ्यांशी बोललो, ते म्हणले साहेब आम्ही कोणीच जात नाही आहे, खाली कोणतरी विरोधी पक्ष अफवा पटवतोय.
ही जी तुम्ही बैठक घेतली त्या बैठकीमध्ये कोण कोण उपस्थित होते?
हां,
डॉक्टर परदेशी होते का की प्रमुख पदाधिकारी होते?
नाही, ते इथं नव्हते, परंतु आमचे जे शहर अध्यक्ष होते, नगरसेवक होते, सगळे शहराचे पदाधिकारी होते, हे सगळे होते. आम्ही क्रांती जिमवर मिटिंग घेतली आणि सगळ्यांचा एकमेव ठराव होता की बा आम्हाला कुठेही जायचं नाही आणि आम्ही कोणीही भाजपचा माणूस कुठे जाणार नाही आहे.
डॉक्टर परदेशी यांच्याशी संपर्क झाला का?
नाही, आता माझा अजून संपर्क झाला नाही, कारण ते बाहेरगावी होते कुठेतरी, त्याच्यामुळे संपर्क नाही होऊ शकला. पण आता मी बोलणार आहे त्यांच्याशी आज उद्या.
बरं, ते भाजप जर सोडणार असेल तर तुम्ही त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करणार का?
असं कोण म्हणतं ते भाजप सोडणार आहे? प्रश्न तिथं आहे ना.
नाही, सोडणार असेल तर हा प्रश्न आहे.
अरे जर तरला काय अर्थ आहे? ज्या दिवशी सोडतील त्या दिवशी बोलू. आज काही विषय आहे का तो? ते सोडणारच नाही असं माझं म्हणणं आहे.
बरं, तुम्ही आता पत्रकार परिषदेत सांगितलं की विधानसभेवर तुमचा दावा आहे.
नाही, दावा म्हणजे असं आहे की प्रत्येक पक्षात कार्यकर्ते असतात, प्रत्येकाला लढण्याची इच्छा असते, बरोबर आहे.
हां
माझाच दावा नाही तर आमचा भारतीय जनता पार्टीचा दावा आहे हे मी म्हणतो.
हां, संपूर्ण पक्षाचा दावा.
माझा दावा आहे का? तर माझा नाही, आमचा भाजपचा दावा आहे. आमचा एक नंबरचा पक्ष आहे, आमचे इथं कार्यकर्ते आहे, आमचे प्रत्येक बूथ समित्या तयार आहे, आमचं पान प्रमुख तयार आहे, आमचे पदाधिकारी तयार आहेत, आमची पूर्ण फौज सैनिकाची टोटल तयार आहे. असे आणि म्हणणं आहे की बा आमचा भाजपचा दावा आहे की हा मतदारसंघ आम्हाला सुटावा आणि त्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
तुम्ही इच्छुक आहात का?
इच्छुक तर सगळे असणार ना. बघा, जे जे पक्षात काम करतात प्रत्येकाला अपेक्षा असते इच्छुक असणं. इच्छुक असणं हे काही चूक नाही आहे. पक्ष ज्याला देईल त्याचं काम आम्ही करू सगळे.
तर हे होते भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य एकनाथ जाधव. त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितले की डॉक्टर दिनेश परदेशी हे भाजप सोडून जाणार नाहीये. यासोबतच भाजपने या विधानसभेवर आपला दावा देखील केलेला आहे. ही विधानसभा निवडणूक भाजपच्या कार्यकर्त्याने लढावी असं त्यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.